नमस्कार, मी सुदाम राठोड, विदर्भ राज्य आंदोलन समिती विभाग प्रमुख चंद्रपूर. या ठिकाणी विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने 4/9/2024ला बेरोजगार जन आक्रोश मोर्चाचं आयोजन या मानेगड कंपनी अल्ट्राटेक माइन्स येथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या ठिकाणी आमच्या मागण्या होत्या की स्थानिक बेरोजगारांना शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी नोकरी देण्यात यावी. नंबर 2, आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला शाळा, अंगणवाडी केंद्र, संरक्षण भिंत बांधून द्यावे, भोजन कक्ष बांधून द्यावे आणि किचन साईड बांधून द्यावा. नंबर 3ची मागणी होती, आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला सार्वजनिक शौचालय बांधून द्यावे. नंबर 4ची मागणी होती, ग्रामपंचायत आसापूर अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला हायमार्क्स लाईटची व्यवस्था करून द्यावा. आणि पाचवी मागणी आमची होती आजच्या आंदोलनाची की आसापूर ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या सर्व गावाला दत्तक घेण्यात यावा. या गावात या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी आंदोलन आज केलं. या ठिकाणी आम्ही सन्माननीय ठाणेदार आणि सन्माननीय या कंपनीचे कौशिक साहेब यांना आम्ही या ठिकाणी बोलून निवेदन दिलेलं आहे. त्याने आम्हाला शब्द दिला आहे की येणाऱ्या 20-21 दिवसामध्ये या मागण्याची आम्ही पूर्तता करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. हे जर मागण्या मान्य नाही झाल्या तर 21वा दिवस आसापूर ग्रामपंचायतल्या शेतकऱ्यांचा असेल. त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी आजच्या आंदोलनाला येणाऱ्या सर्व शेतकऱ्यांचे, कास्तकारांचे, युवक मित्रांचे, पोलीस प्रशासन आणि पत्रकार बांधवांचे मी ऋणी आहे. धन्यवाद.